साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
माननीय सुदर्शनभाई बाबर व संजय संकपाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हरळी खुर्द येथे शाखा उद्घाटन केलेले आहे. त्याबद्दल आम्ही हातात कासरा धरून पळणे ही शर्यत ठेवली होती. कार्यक्रम अगदी उत्कृष्ट पद्धतीने पार पडले.
हातात कासरा धरून पळणे या स्पर्धेमध्ये बैलासोबत जो मुलगा पळत असतो त्याचंही तेवढंच महत्त्व असतं, कारण या दोघांची ज्यावेळी सांगड जमते त्याचवेळी स्पर्धा पूर्ण होते, त्याचवेळी नंबरात गाडी येते. तशीच शिवसेनासुद्धा आमची एकमेकाच्या हातात हात घालूनच एक नंबरला जाणार यात शंका नाही.
एक साहसी खेळ आहे तो, म्हणजे याच्यामध्ये जो बैल पळतोय त्या पद्धतीनं तो मुलगा सुद्धा पळायला पाहिजे, असा साहसी खेळाचं आयोजन केलं होतं. कारण शिवसेना युवासेना ही साहसी मानली जाते आणि युवकांच्या मध्ये नवीन प्रेरणा निर्माण करण्यासाठी हा कासरा हातात धरून पळणे या स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
आहे पहिले पाकिट पुन्हा माझ्याकडे.
वडगाव वडगाव.
हा, 2 नंबर.
रायबा.
रायबा.
गाव वडगाव आमचे, सेनापती कापशी. गावात 2 नंबरला एकच नंबर आलाय दोन वेळा. आता हे तिसरा नंबर बी एकच आलाय आणि वय ह्याचं आता 7वा महिना चालू आहे.
गाड्याचं नाव आहे सोन्या, गाव चनुगुपे. याचे मैदान झाले 51, प्रथम क्रमांक 22, द्वितीय क्रमांक 25 आणि तृतीय क्रमांक 10.
मालकाचं नाव काय?
आकाश बाबुराव पाटील.
माझं नाव प्रकाश मारुती पाटील, राहणार महागाव, तालुका गडहिंग्लज. आमचा बैल आज हळी येथे झालेल्या हातात कासरा धरून मैदानामध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. कायम आम्ही येतावा इकडं. आजूबाजूच्या गडहिंग्लज तालुक्यात कुठेही घेऊन गेले तर आमचा बैल नंबर काढतोच, कधी निराश करत नाही.
गडहिंग्लजमध्ये युवा सेनेची शाखेचं ओपनिंग झालेलं आहे आज. या ओपनिंगच्या निमित्त हातात कासरा धरून बैल पळवणे स्पर्धा ठेवल्या होत्या. त्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, हरळी खुर्द.